आमदारांच्या विश्वासाला कधीही तडा जाऊन देणार नाही, मिलिंद पाटील. पेण खारेपाट विभागातील पाण्याचा प्रश्न हा जटिल होत चाललेला आहे. याच दरम्यान मिलिंद पाटील यांच्याशी चर्चा केली असता त्यांनी सांगितलं, मागील काळामध्ये जे उमेदवार होते, ज्यांच्याकडे सत्ता होती, त्याच लोकांनी या खारेपाट विभागाचा पाण्याचा प्रश्न का सोडवला नाही? आज त्यांच्याच प्रचारासाठी आमदार येत आहेत, खासदार येत आहेत प्रचारादरम्यान. मग हे जर यावेळी येत असतील तर पाण्याच्या प्रश्नासाठी का आले नाही, का पाण्याचा प्रश्न सोडला नाही, याचा जवाब ही जनता या लोकांना देणार आहे.
रॅली आहे. प्रचार रॅली दरम्यान नागरिकांचे काय प्रश्न आपल्या समोर येतात, काय सांगता?
रायगड जिल्हा परिषद निवडणूक तेवीस वडखळ गटाचे शिवसेनेचे मी या ठिकाणी उमेदवारी करतोय. माझ्या समेत पंचायत समितीला वाशी ग्रामपंचायत माजी सरपंच गोरखनाथ पाटील आणि वडखळ पंचायत समितीतून राजेश मोकल हे उमेदवारी करतात. आमचे नेते पेण पंचायत समितीचे माजी उपसभापती व्ही बी पाटील सर यांच्या मार्गदर्शनाखाली या संपूर्ण प्रचार मोहीम सुरू आहे आणि निश्चितपणानं गेले कित्येक वर्ष खारेपाटाची एक प्रमुख जटिल समस्या असलेला पाणी प्रश्न सोडवला नाही. सहा सहा दिवसात, पाच पाच दिवसामध्ये पाणी येतोय, त्यामुळे महिला वर्गाची नाराजी प्रचंड आहे. त्यामुळं साडेसात वर्ष ज्यांनी या जिल्हा परिषदमध्ये कामकाज केलं त्या जिल्हा परिषद सदस्याला या निवडणुकीच्या निमित्तानं खडे बोल सुनावत मतदार राजा निश्चितपणे चपराक दिल्याशिवाय राहणार नाही. आणि जटिल समस्या पाणी प्रश्नाची या ठिकाणी आहे. बरेचसे प्रश्न आहेत, पण पाणी प्रश्न हा त्याच्यातला सर्वात ज्वलंत प्रश्न आहे.
अं, वे- गावोगावी ठिकाणी टाक्या सा- साठवून ठेवली जाते, तीन तीन दिवसांनी पाणी येतोय आणि तळ्याच्या पाण्याची लोक आंघोळ करतात. काय सांगता?
महत्वाचा याचा जो मुद्दा आहे की हेटवणे धरण आमच्या जवळ आहे, परंतु हेटवणे धरणाचं पाणी हे नवी मुंबई शहरामध्ये दिलं जाते आणि खऱ्या अर्थानं जे जिल्हा परिषदचं मायनर इरिगेशन खातं आहे त्या मायनर इरिगेशनच्या खात्यामार्फत शहापाडा धरणामध्ये कधी गाळ काढला नाही किंवा त्या धरणाची उंची वाढवली नाही. आणि मायनर इरिगेशन हे जिल्हा परिषदेचं प्रमुख खातं आहे, त्यामुळे मायनर इरिगेशन वरती काम न करता फक्त जे एस डब्ल्यूच्या ठेकेदार बनणं हा जिल्हा परिषद सदस्याचा उद्योग होता. त्याला निश्चित न्याय देण्याची जनता ही खारेपाट्याची जनता न्याय देईल की ज्या महिला भगिनींच्या डोक्यावरचा हंडा उतरवण्याची ज्यांनी भीष्म प्रतिज्ञा केली होती, परंतु साडेसात वर्षामध्ये हंडा उतरवणं तर सोडाच, परंतु सामान्य जनतेच्या सुखदुःखाला न धावणारी जे नेते आहेत त्यांना ही जनता निश्चितपणाने जाब देईल.
अं, जिल्हा परिषदच्या काही शाळा आता बंद होत आहेत, यासाठी काय आपले प्रयत्न असावे?
महत्वाचं आहे की जिल्हा परिषदच्या शाळा आज सगळी मंडळी पहिली ते चौथी असेल, पहिली ते सातवी असेल या जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये शिकतात. परंतु आज प्रामुख्यानं जी तरुणाई आहे ही शहराकडे चाललेली आहे आणि आपला मुलगा कॉन्व्हेंटमध्ये शिकला पाहिजे, इंग्रजी माध्यमामध्ये शिकला पाहिजे. शासनानं शासनानं तर आता इंग्रजी कंपल्सरी केले, परंतु जिल्हा परिषदची ही मातृभूमी न सोडता मराठीला निश्चितपणाने न्याय देण्याचं काम त्या प्रत्येक जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये आम्ही त्यासाठी प्रयत्न करू की शाळेचा पट कमी होणार नाही याची निश्चितपणानं आम्ही जबाबदारी घेऊ.
ते आम दमदार आमदार महेंद्र शेठ दळवी यांनी आपल्यावर विश्वास ठेवून आपल्याला ही उमेदवारी दिलेली आहे, त्यांच्याबद्दल काय सांगाल?
मी रायगड जिल्हा कबड्डी असोसिएशनचा सदस्य असल्यापासून अलिबाग आणि पेण या परिसरामध्ये अनेक कबड्डी स्पर्धेला समालोचन केलेलं आहे आणि त्यावेळी माझे त्यांचे खूप जवळचे संबंध प्रस्थापित झाले. आणि ही ज्यावेळी उमेदवारीची वेळ आली की शेवटच्या क्षणामध्ये मला भारतीय जनता पार्टीने उमेदवारी नाकारल्यानंतर की त्यांच्याकडून फोन आला की आम्ही तुम्हाला उमेदवारी द्यायला तयार आहोत. त्यांचं काम अलिबाग आपल्या जवळच असल्यामुळे मी त्यांचं काम बघितलेलं आहे की प्रत्येक क्रीडा, सांस्कृतिक, शैक्षणिक क्षेत्रामध्ये हिरिरीनं काम करणारं असं नेतृत्व, एक दमदार नेतृत्व आहे. आणि निश्चितपणाने त्यांना जो विश्वास टाकला आहे की मी परवा त्यांचं मुलाखत ऐकली की एक चांगला सामान्य कार्यकर्त्याला ताकद देण्यासाठी त्यांनी खूप मोठी जबाबदारी माझ्यावरती दिलेली आहे. मला खात्री आहे की वाशी वडखळच्या या आमच्या खारेपाड्यातील जनता त्यांच्या विश्वासाला निश्चित न्याय देईल आणि माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याला शिवतीर्थावर पाठवण्याची एक संधी वाशी विभागाच्या आमच्या सर्व मतदारांपर्यंत पोहोचेल आणि मतदार त्याला निश्चितपणाने न्याय देईल.
जिल्हा परिषद निवडणुकीचा जो हा उत्सव आहे आणि त्या उत्सवासाठी आमचे नेते मिलिंद पाटील हे वडखळ गणातून जिल्हा परिषदेसाठी उभे राहिलेत. आज मिलिंद पाटलाच्या सोबत पूर्ण जनता आहे, जनता जनार्दन त्याच्या सोबत आहे, कारण धनशक्ती विरुद्ध जनशक्ती असा हा उठाव आहे. आज तुम्ही पाहिला असाल की आमच्याबरोबर हे सगळे गावातली स्थानिक लोक आहेत, म्हणजे त्यांनी त्यांचे कामधंदे सोडून आमच्यासाठी प्रचारासाठी उतरलेत आणि बाजूला जर बघितलं तर आमदार खासदार सगळे उतरलेत. मला आम्हाला हीच भीती वाटते की त्यांना जर एवढंच जर प्रामाणिक काम करायचा होता तर गेल्या कित्येक वर्षापासून आमच्या आयाबाईने गेले रात्री अपरात्री पाणी भरतात, तीन तीन चार चार दिवसांनी पाणी येतो. त्याच्यासाठी जर हा एवढा जर आमदार खासदारांनी जर उठाव केला असता तर या भागातली समस्या सुटली असती, पण त्याच्यासाठी न येता हे जे आता जो उभा राहिलेला आहे जिल्हा परिषदेसाठी उमेदवार त्याच्यासाठी आलेले आहेत. आणि तुम्ही आता पाहिलं असाल एक थोडे दिवसापूर्वी मुख्यमंत्र्यांची पण सभा इथं होती. मुख्यमंत्री जर मिलिंद पाटलासारख्या माणसाला जर पाडासाठी येत असेल तर आमचा नेता निश्चित मोठा आहे आणि जनता त्याला जिल्हा परिषदवर निवडून देईलच असे आम्हाला खात्री आहे.